मंडळी नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असं कोकणी घर पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही konkanighar या चॅनल नवीन असाल तर चॅनल आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन प्रॉपर्टी, नवनवीन व्हिडिओ सहजरित्या आपल्या या चॅनलच्या माध्यमातून घर बसल्या पाहता येणार आहेत. तर मंडळी चला आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आज आपण संगमेश्वर तालुक्यामध्ये आलो आहोत. आज एक सुंदर असं कोकणी घर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आजचं आपलं कोकणी घर किंवा कोकणी वाडी याला तुम्ही म्हणू शकता. ही कोकणी वाडी पूर्णच्या पूर्ण चौदा गुंठेमध्ये या ठिकाणी आहे. पूर्णच्या पूर्ण सपाट भातशेतीचा सुरुवातीला असणारा हा आपला प्लॉट. यामध्ये मालकांनी एक सुंदर असं घर बांधून आजूबाजूला पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण या ठिकाणी घर पाहूया. या ठिकाणी हे कोकणी टाईपचं घर असून सुरुवातीला तुम्ही एंट्री करता इथे छोटा वरांडा, नंतर पूर्णच्या पूर्ण मोठा या ठिकाणी हॉल तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आजचं आपलं घर हे वन बेडरूम किचन या टाईपचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहिला तर बारा बाय बाराचा या ठिकाणी तुम्हाला एक बेडरूम या ठिकाणी मिळून जाणार आहे. तसेच बेडरूमच्या बॅकसाईडला जर पाहिलं तर या ठिकाणी तुम्हाला प्रशस्त असं किचन या ठिकाणी सुसज्ज असं किचन या ठिकाणी तुम्हाला मिळतं आहे. तसेच या आपल्या कोकणी घरामध्ये एक बाथरूम तसेच एक वॉशरूम तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. सुंदर असं लादी प्लास्टर या ठिकाणी पूर्ण केलेलं काम हे तुम्हाला या घरामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, नवीन काही वर्षापूर्वीचंच हे बांधकाम असलेलं हे सुंदर असं घर तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये असणारी आजची आपली प्रॉपर्टी, या प्रॉपर्टीमध्ये येण्यासाठी मुख्य डांबरी रस्त्यापासून फक्त पन्नास ते ऐंशी मीटर या ठिकाणी तेवीस नंबर ग्राम म्हणजेच पाखाडी तुम्हाला आपल्या प्लॉटला मिळणार आहे. तसेच आपल्या प्लॉटला पूर्णच्या पूर्ण कंपाऊंड वॉल या ठिकाणी तुम्हाला मिळतंय. काही ठिकाणी पक्क्या स्वरूपाचं तर काही ठिकाणी गावठी कुंपण प्रकारचं या ठिकाणी तुम्हाला कंपाऊंड मिळणार आहे. समोर पाहिलं तर हे छोटं अंगण आहे. तसेच अंगणाच्या एकाच बाजूने आपण जर बॅक साईडला गेलो तर तुम्ही या ठिकाणी पाहाल पूर्णच्या पूर्ण टेबल आणि भात शेतीचा पूर्ण या पूर्ण मातीचा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. या ठिकाणी मालकांनी पाण्यासाठी एक सिंटेक्सची टाकीही या ठिकाणी बसवलेली आहे. तसेच पूर्णच्या पूर्ण प्लंबिंग काम या ठिकाणी केलेलं आहे. तरी तसेच प्लॉटमध्ये आपल्या या ठिकाणी काही प्रमाणात छोटे नारळ आहेत. तसेच या ठिकाणी तुम्हाला एक मोठी विहीर आपल्या प्लॉटमध्ये मिळणार आहे, जिला भरपूर पाणी या ठिकाणी आजच्या घडीलाही उपलब्ध आहे. वर्षाचे बाराही महिने तुम्हाला भरपूर पाणी पुरवठा या ठिकाणी या विहिरीचा होणार आहे. समोर पाहिला तर तुम्ही भरपूर असं पाणी या ठिकाणी तुम्हाला या विहिरीत पाहायला मिळणार आहे.
मित्रांनो, तसेच बाकीचा आवारात आपण लक्ष दिला तर या ठिकाणी काही प्रमाणात फुलझाडे तसेच नवीन हापूसची कलमे तसेच काजू कलमे या ठिकाणी मालकाने आपल्या प्लॉटमध्ये लावलेली आहेत. तुम्हाला या ठिकाणी पाच सहा हापूस कलमे तसेच नवीन काही काजूची कलमे आणि जुनी एक सहा ते सात वर्षाची काजूची कलमे आपल्या प्लॉटमध्ये मिळून जाणार आहेत. पूर्वी ही पूर्ण भातशेती होती, त्या ठिकाणी आपलं हे मालकाने हे घर बांधलेलं आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून तुम्हाला या ठिकाणी किराणा माल असो किंवा इतर सुविधा असून हा जवळच्या जवळ गावातल्या गावात ह्या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच पूर्णच्या पूर्ण वाडी वस्तीमध्ये असल्यामुळे ह्या ठिकाणी तुम्ही चारी बाजूला पाहिलात तर पूर्णच्या पूर्ण ह्या ठिकाणी घरं तुम्हाला पाहायला मिळतील. सपाट मैदान असलेला प्लॉट या ठिकाणी तुम्हाला हा आज मिळून जाणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये वेंगुर्ला सात व वेंगुर्ला चार ह्या प्रकारच्या काजूच्या रोपांची लागवड या ठिकाणी मालकांनी आपल्या प्लॉटमध्ये केलेली आहे. पूर्ण निसर्गरम्य वातावरणात तुम्हाला आजचा आपला हा प्लॉट, आजचं आपलं हे konkani Ghar, कोकणीवाडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. मित्रांनो, आजची आपली ही कोकणीवाडी या ठिकाणी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग एक सात बारा असणारी ही प्रॉपर्टी तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच सिंगल ओनर असणारी ही आजची आपली प्रॉपर्टी तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. आजच्या आपल्या ह्या प्रॉपर्टीची किंमत म्हणजे चौदा गुंठ्यामध्ये कोकणी घर आणि कोकणी वाडी पूर्णच्या पूर्ण या कोकणी वाडीची किंमत मालकांनी अठरा लाख रुपये सांगितले आहे. यामध्ये नक्कीच तुम्हाला थोडंफार स्लाइसली या ठिकाणी तडजोड करून कमी जास्त करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देणार आहेत. तर मित्रांनो, या प्रॉपर्टीबद्दल पूर्ण तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ शेअर करा, त्याची पूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. किंवा डायरेक्ट तुम्ही आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला, दोन्ही कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही कॉल करू शकता आणि ह्याची पूर्ण डिटेल्स, याची पूर्ण वाडी, गाव, तालुका या सर्व डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला मिस करू नका, लवकरात लवकर भेट द्या. पूर्ण तयार कोकणीवाडी तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये या ठिकाणी मिळून जाणार आहे. पूर्ण निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी तुम्हाला आजची ही कोकणीवाडी वाडी वस्तीमध्ये पूर्ण गावामध्ये या ठिकाणी मिळते. समोर जी घरं पाहता इथे आपला हा डांबरी रोड आहे, तिथून ही इथून आलेली ही आपली एक छोटी पाखाडी आहे, म्हणजेच प्रॉपर या ठिकाणी आपणाला पायवाट ह्या प्लॉटला आहे. फक्त रस्त्यावरून पन्नास ते ऐंशी मीटर आपणाला या ठिकाणी पाखाडी ही मिळत आहे. तर मित्रांनो, अशा सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही मिस करू नका. तसेच मित्रांनो, तुम्हाला konkani Ghar या चॅनलवरचे व्हिडिओज, ह्या नवीन नवीन प्रॉपर्टी आवडत असेल तर नक्की लाईक करा. त्यांना आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये तसेच आपल्या पाहुण्यांमध्ये त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर नवनवीन प्रॉपर्टी आमच्या konkani Ghar या मा-, चॅनलच्या माध्यमातून पाहता येणार आहेत. आणि त्यांनाही ह्या प्रॉपर्टी आवडल्यास त्यांना खरेदी करायची इच्छा असेल तर आमच्याकडून ते सहजरित्या आणि विश्वासाने आमच्याकडून त्या खरेदी करू शकतात. तर पुन्हा भेटू अशीच सुंदर कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkani Ghar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.